घेऊन मला सांगा, मी चूक दुरुस्त करून घ्यायला तयार आहे. मला कुणाच्या भावना दुखवायच्या नाहीत भावानो, पण बुडत हे जग न देखवे डोळा, म्हणून येतसे कळवळा. आज 35 वयाची पस्तीशी पूर्ण केलेल्या त्या तरुणाचा चेहरा माझ्या समोर उभा टाकतो. एजबार झालेल्या त्या तरुणाचा चेहरा पाहिल्यानंतर पोटामध्ये आग पडते, भडभड होते. हे का? कारण त्याचं शिक्षणामध्ये 30-32 वय होऊन गेलेलं आहे. 4-4 5-5 पदव्या सोबत डोक्यावर घेऊन तो फिरतोय आणि त्याला कुणाचाच आधार खरा भेटत नाही. खऱ्या अर्थानं त्याला आधार देण्याची गरज असताना राज्य सरकार सुद्धा डोळे झाकपणा करतंय. मला हे अपेक्षित होतं महेश सर. माझी भारतीय जनता पार्टी अशी नक्कीच नाही. जे होतंय ते सुद्धा न बोलता करणारा आमचा विचार होता भारतीय जनता पार्टी. आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये थोतांड हा विषय नव्हता, पण अलीकडल्या काळामध्ये थोडस कुठेतरी आपला कुठेतरी दिसतोय आणि सरकारचं नाव कुठेतरी खराब होताना आपल्याला पाहायला मिळतंय. कारण सरकारनं जे लोक विधानसभा निवडणुकीच्या आधी जे काही मत व्यक्त केलेलं आहे ते मत विधानसभा निवडणूक झाल्यानंतर त्या मतावर सरकारनं ठाम राहायला पाहिजे. हा ठीक आहे, मला सरकारची अडचण पण लक्षात येऊ शकते. सगळी सोंग करता येतात पण पैशाची सोंग करता येत नाही. आर्थिक वानवा खूप मोठी निर्माण झालेली आहे. लाडक्या बहिणीचं 46,000 कोटीचं बजेट आज सगळ्या अर्थव्यवस्थेला थोडंसं अडचणीत आणल्याचं चित्र आज आपणाला पाहायला मिळतंय. पण त्या माध्यमातून आता महसूल पण गोळा करण्यासाठी महागाईचा बऱ्याच गोष्टीचा वसुली, मग स्टॅम्प ड्युटी असेल किंवा वेगवेगळे कर असतील त्याच्यामधून वसूल करण्याचा प्रयत्न करतंय शासन. तरी सरकारच्या अर्थव्यवस्थेवर स्थिरता दिसून येत नाही, सावट आहे. पण या प्रशिक्षणार्थी भावांना तुम्हाला वाऱ्यावर सोडता येणार नाही, ही ममत्व भावना सरकारच्या मनामध्ये असायला पाहिजे. ठीक आहे भावानो, आम्ही तुम्हाला प्रशिक्षण दिलं, जे प्रशिक्षण कंपनी आणि खाजगी कंपन्याला मध्ये स्किलसाठी द्यायला पाहिजे. जे 12 बलुतेदार आहेत यांना प्रशिक्षण दिलं जातं, पण 12 पदव्या घेऊन डोक्यावर हिंडणाऱ्याला कसलं प्रशिक्षण देणार आहात?
हे सरकारला थोडंसं निवडणुकीचा अंधार डोळ्यासमोर होता आणि निवडणुकीमध्ये यश मिळवण्यासाठी त्यांनी लाडका भाऊ या नावानं गोंजारलं आणि या लाडक्या भावाला प्रशिक्षण दिलं. जे देऊ नये ते सरकारी आस्थापनेमधलं पण प्रशिक्षणाच्या नावाखाली प्रशिक्षण कुठलंच दिलं नाही, पण त्या प्रशिक्षणाच्या नावाखाली 6, 8 आणि 10 हजार रुपये देऊन या युवकांना आपल्या बाजूनं वळवण्याचा आणि माहोल महाराष्ट्रामध्ये बनवण्याचा की आम्ही युवकांना 10 लाख नोकऱ्या देतोय असं हवामान केलं. पण हे हवामान 5 वर्षासाठी तुम्हाला सत्तेत आणण्यासाठी कामाला आलं, पण 5 वर्षानंतर आपली खुर्ची बदलते हे सरकारनं ध्यानात ठेवलं पाहिजे. कारण आपल्या देशामध्ये लोकशाही आहे. 5 वर्षानंतर सत्तेमध्ये पुन्हा डबल यायचा असेल तर विश्वासार्हता हा पार्ट महत्वाचा आहे. आज तुम्ही लाडक्या बहिणीला 2100 देतो म्हणलात निवडणुकीच्या आधी, त्यांना 1500 रुपयाच्या पुढे तुम्ही आता द्यायचं तयारी नाही. देचालही 2100 पण निवडणुकीच्या तोंडावर. लाडक्या भावाला तुम्ही कायम परमनंट नोकरी त्याच आस्थापनेत देण्याचं सांगितलं होतं, पण त्या लाडक्या भावालाही तुम्ही आता वाऱ्यावर सोडताय. मग तुमचा माझ्या या पक्षाच्या नेत्यांचा विश्वासार्हतेचा निर्देशांक घसरतोय आणि लोक त्यांच्यावर चिडलेल्या अवस्थेमध्ये आज ठिकठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आणि हे जर असं जर राहिलं तर पुन्हा तुम्हाला सत्तेत येण्यासाठी तुम्हाला फार मोठी अडचण येईल. पण सत्ता कशासाठी असते? सत्तेत जायचंय कशासाठी? नाही रे वाल्याला आहे रे वालं करणं हे सत्तेचं काम असतं, सत्ताधाऱ्यांचं काम असतं.